14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार, केस परत घेण्यासाठी आईला जीवे मारण्याची देण्यात आली धमकी. एकल महिला संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. माजलगाव येथील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीस अत्याचार करून तिच्या आईला जीवे मारण्याची धमकी दिली व या प्रकरणामध्ये पोलीस अधिकारीच हे सामील असल्याचे म्हणत एकल महिला संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे व कारवाईची मागणी केली आहे.
काय मागणी घेऊन आलेला आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकल महिला संघटनेच्या वतीने?
एकल महिला संघटनेच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत अनेक ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार घडत आहेत आणि सतत याचं प्रमाण वाढताना दिसत आहे. माजलगाव या ठिकाणच्या चिंचगाव या ठिकाणची एक मुलगी 14 वर्षाची, हिच्यावर जो अत्याचार झाला आणि आजही त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाहीये आणि त्या ठिकाणी जे त्या ठिकाणचे पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत केतन राठोड सर आणि सोनटक्के सर यांची तात्काळ निलंबित करण्यात यावं यांना आणि या केसमध्ये त्या कुटुंबाला न्याय मिळावा या अनुषंगाने एकल महिला संघटना या आजच्या दिवशी आम्ही निवेदन देत आहोत कलेक्टर ऑफिस या ठिकाणी. तसेच या प्रकरणाची लवकरात लवकर जर दखल नाही घेतली तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देत आहोत. आज जर बघितलं तर 14 वर्षाची मुलगी ही खूप छोटी आहे. ग्रामीण भागामध्ये लहान मुलींवर जर अशा घटना घडल्या तर अनेक आई वडील आपल्या मुलींना शाळेत पाठवण्याचं बंद करतात आणि त्या ठिकाणी मुलींचं शिक्षण थांबतं. या अनुषंगाने लगेच त्या कुटुंबातले जे आपण म्हणतो की बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आणि मग त्या मुलीचं पण लवकर लग्न करण्यात येतं, म्हणजे बालविवाहाचं प्रमाण वाढतं. अशा या अनेक प्रकारच्या एका गुंता जो वाढत जात आहे आणि याकडं प्रशासनाने प्रकर्षाने लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी लवकरात लवकर एकल महिला संघटनेच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल.